All right guys, welcome back to my another vlog. This is Suraj Patil and this is Abhishek Popale. काय एवढं तू शांत काय, कसं वाटतं एवढ्या दिवसांत तुम्हाला भेटून?
चांगलं वाटतं.
सांग. और this is Pranav Khare, is back.
ते ना. थांब एक मिनिट.
काही मी आजारी आहे, मी तुला काय कंटेंट देणार नाही.
अरे भाऊ,
भाई यार दोस्तो, दोस्त मतलब कॉन्टेंट नाही रहता भाई.
एक भाई नाही कॅमेरा
कसं वाटतं कॅमेरा, कसं वाटतं?
मस्त आहे.
ते लाईटीत बघ ना, क्वालिटी वाटत. हा, खर्च केलाय तर वाटलं बादशाह विषय घेतलाय आपण. काय घेतलाय?
बादशाह विषय, बादशाह विषय,
काय घेतलाय? बादशाह विषय घेतलाय. तर मित्रांनो, हे काय?
काय माहिती.
गांजा भाग आहे, भाग गांजा.
गांजा गांजा.
कोला कोला किनारी सांगताना कोणी
भाई त्यात फिनल नव्हतं ना टाकून ठेवलेलं.
वाटतच वासे लागलं.
भाई आप प्रणव खर्रे, लड़की लोग इसकी स्माइल देख के जगह जगह पर मर रहे भाई.
याला सांग रे बाबा, हे पिटतंय मला.
मला माहिती का मित्रांनो, ह्याची स्माइल आहे ना मुंबईपर्यंत चालली हल्ली.
कोण काय मुंबई बिंबई काय नाही भाऊ, काय नाही, गरीब माणूस आहे.
कुठेपर्यंत आली? मुंबईपर्यंत. <laughs> भाई
टकले बिकले केले की असं इथं खायला पैसे नाहीत तरी हे घरी हे कर.
खायला पैसे नाहीत.
जीव द्यायला पैसेच पाडतो.
काय कशाला पैसे?
अरे दुसरे पे जान छिड़कने के लिए तेरे पास पैसे है.
कुणावर जान छिडकली भाई, मला एक सांग ना.
मुंबईवरती जान छिडकतोय ना भाई.
ती पर्सनल गोष्टी तू ब्लॉग मध्ये नाही बोलू शकत भावा.
Okay, this is personal bro, personal. Camera बंद केल्यानंतर तो बोलेल मित्रांनो. चला मित्रांनो, खूप टाइमपास झाला, आता करूयात warm up. Let's go, let's go. काय झालं तुला?
हो मी आजारी आहे तरी मी एवढं गाणं मोटिवेशन घेऊन आलोय ना आज. म्हणजे मला आहे ना अभिनी एवढं मोटिवेशन दिलंय ना, म्हटलं भाई अभिनं.
कुठलं मोटिवेशन घेतलंयस तू? कुणी दिलंय? प्री वर्कआउट घेतलंयस भाई तू.
हा मग घरनं तर मोटिवेशन, घरनं तर ऐका ना, घरनं तर मोटिवेशन घेऊन यावंच लागतं ना.
तुझे कान बिन लाल बिल व्हायला लागलेले दिसे. मित्रांनो, याचे कान बघा. घरनं
आणि वरनं आज लेग डे, लेग डेला मी चीट करत नाही.
कुठलं मोटिवेशन घेऊन आलाय तो?
लेग डेला काही असू दे मी येतो, कारण की मला लेग्स मारायला आवडतात. स्टॅमिना इन्क्रीज होतो गाईज, लेग्स मारत जावा.
लेग्सला पहिल्यापासून सूरज ह्याच्यावरच पोट चाललं ना आपलं, मग आता करावं लागतं.
ते दोन्ही कोणी दिसतं का?
मित्रांनो, इज्जत भेटली कॅमेऱ्याला. खर्च करून जरा बरं वाटतं की कॅमेरा छोटूसा. दादांच्या चेहऱ्यावरती स्माईलच कळते की कॅमेऱ्याला इज्जत भेटतीये. काय मारतायस? ए मग बॅक मारू का बॅक?
मित्रांनो, फायनली अभिषेक माझ्यासोबत बॅक मारत आहे, क्योंकि एक दोस्त दूसरे दोस्त को कभी अकेला नहीं छोड़ सकता.
चल का बोल.
पप्पी दे आता, आता पप्पी दे. मित्रांनो, लॅट पुल डाऊन मारून झालेला आहे आणि आता आम्ही मारणार आहोत डंबल रोईंग बॅकसाठी सेकंड व्हेरिएशन. का? कारण की अभिषेक सांगेल आपण का मारतोय डंबल रोईंग, का मारतो, का काय फायदा आहे डंबल रोईंगचा, सांग माझ्या व्ह्युअर्सला सांग जरा.
सिंगल केलं. पीठ पीछे बोलने वाले बहुत होते हैं, इसलिए बैक बनाने.
क्योंकि पीठ पीछे बोलने वाले बहुत सारे होते हैं, इसलिए बैक मारो. बैक देखेंगे तो वो डर जाएंगे, खंगड़ जाएंगे. <laughs>
सल्लू भाई बोले थे.
मित्रांनो, ह्याला मी जेव्हा फर्स्ट टाइम पाहिलं होतं तेव्हा ह्याची ढेरी ना एकदम सपाट होती. किती किती दिवस गेलता गावाला?
15 दिवस.
15 दिवसात भाई प्रेग्नेंट होऊन आला डायरेक्ट. एक महिन्याचा प्रेग्नेंट झालाय. देवा पुढे प्रार्थना करतो तुला पोरगच व्हावं आणि पोरग तुझ्यासारखं निघावं, ती गाड मारून.
तुम्ही बघितलं ना तेव्हा तो मला बघा, तेव्हा मी तुम्हाला दाखवीन माझी बॉडी.
काय बघितल्यावर 15 दिवसात हा काय दाखवेल, काय
तुला का बघू आम्ही?
फ्लेक्स करून दाखवीन.
काय दाखवणार?
सिक्स पॅक नाही दाखवणार.
तुला का बघू आम्ही?
ते जिमच्या लाईटीचं जरा काय म्हणजे काय काय करायचं?
दादा लक्ष देत नाही राव.
दादा लक्ष देत नाही. दीपक दादा जिमकडे लक्ष दे जरासं. दादाची कमेंट देईल, पहिले फीस भरा.
भाई क्लिअर आहे, क्लिअर आहे, चल.
मित्रांनो, हा देवांग जिमचा ट्रेनर आहे, पेटेकर सर.
Suraj sir.
Sir नंतर मित्र आधी आहे आणि मित्राला इज्जत आपण फुल देतो.
Yes,
काय हा की नाही?
बरोबर आहे, बरोबर आहे भाऊ.
नाही, तू मुलींनाच दे इज्जत बाय. जिम मध्ये मुलगी आली मित्रांनो, जिम जिम
माझ्याकडे ह्याच्याकडे, ह्याच्याकडे
हा ट्रेनर आहे आणि जिम मध्ये पोरगी आली ना, पोरींचा नाद लय बेकार मित्रांनो. तिकडं पण एक आहे
ट्रेनरचं नाव बदनाम असतंय, अजून बदनाम करून टाकलंय.
तो लांबूनच असतंय बघा, तो लांबूनच असतंय.
मित्रांनो, झुंबा लय भारी करत होतो, लय भारी झुंबा.
चांगलं सांगितलं तुला भाई, तू
भाई खरं सांगतो.
खरं सांग, खोटं नको बोलू भाई, खरं सांग.
बाई, शिव्या बीप नको करू.
कलयुग में जी रहे हम. पण हा कृष्णाचा भक्त मित्रांनो. श्री कृष्णाय वासुदेवाय हरे परमात्मने
अरे परमात्मे प्रणत क्लेश नाशाय गोविंदाय नमः.
नमो नमः. जय श्री कृष्ण मित्रांनो. पोरी आले बघ भाई, पोरी आले तुझ्यासाठी, पोरी आले. जा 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 भाई, जा खाली, तुझी ड्युटी चालू झाली. पोरी आलेत खाली, जा, तुझी ड्युटी चालू झाली.
चालू झाली आले.
बाळा.
अरे मी दिसायला लागलो त्याच्यात.
हा, मग ते फ्रंट समोरच्यासाठी पण आहे ना समोर.
समोरचा कॅमेरा चालू केला का?
नाही नाही, त्याच्यात इथून पण
अरे म्हणजे समोरचं आपण रेकॉर्ड जेव्हा करतो, आपण बघू शकतो आपण कसं रेकॉर्ड होतोय ना इकडं.
मध्येच मी आहे.
भाऊ मला नको घेऊ रे, हम पर्दे के पीछे ही ठीक है, हम पर्दे के पीछे से गेम बदलते हैं.
भाऊ, मेकअप नाही आहे,
भाई, पडद्याच्या मागे राहून लय कार्यक्रम करतोय आपण,
मेकअप नाही आहे.
भाई हमारा मेकअप नहीं आवे हमको, वो कैसा फाउंडेशन वाउंडेशन लगाने के बाद फिर हम आएंगे.
लय कार्यक्रम.
एवढा माझा गुल लावतो का?
माझं लावलं लवड्या. भोसडीच्या.
नस दिसते का मित्रांनो तुम्हाला नस? ओ ट्रायसेप, अरे बाप रे भाई, ये ट्रायसेप देख रहे हो भाई? ओ हो, अरे आईची जय भाई. भाई ऐकत नाही आता तो. जानेवारी पर्यंत तुझा जो फॅट आहे ना भाई, मक्खन सारखा मक्खन तव्यावरती कसा वितळतो, बटर जेव्हा आपण तव्यावरती टाकतो कसं वितळतो, तसं तुझा फॅट वितळला पाहिजे.
अबे
This is what real motivation is. जे लोक बोलतात ना माझा काय होऊ शकत नाही, माझा काय होत नाही, वेदनकडे एकदा जावा. वेदन, तुझी बॉडी दाखव फक्त, एकदा फ्लेक्स कर.
पैसे दाखव फक्त
This is what real motivation is. काही लोक असतात की फक्त घरी बसून बोलतात की बॉडी होत नाही वगैरे.
मित्र यो एवढा घरी बसतो भाई, एवढा आळशी पोरगा आहे
अरे कुत्ते लोक, सीखो जरा कुछ उससे, सीखो जरा.
जरा शिक. हो, बायसेप दाखव, बायसेप.
तुझा बायसेप दाखव आणि तुझा दाखव.
भाई. माझा लपलेला आहे ना त्याचा, माझा सेमच आहे.
तुझा लपलाय का? <laughs> तुझा लपलाय, लपलेल ना मित्रांनो. भाईची पण बॉडी आहे. ये बडे कैसा फील हो रहा भाई तेरे को?
एवढा पोज येत नाही हा.
दिसते भाई, दिसते.
दिसते तर आहे, पण पोज येत नाही. अरे पहिले स्क्वीज कर रे आपकी.
तो बॅक बघू शकता, बॅक कशी वाटते? डेव्हलप्ड आहे का जराशी तरी?
जराशी तरी नाही, जास्त.
पोरी फिदा भाई, पोरी फिदा.
सो गाईज, बॅकचा वर्कआउट झालेला आणि आता आम्ही करणार आहोत कूल डाऊन. स्ट्रेचिंग केल्यानंतर व्लॉग मी एंड करणार आहे. तर हा होता आजचा जिमचा व्लॉग माझ्या मित्रांसोबत अभिषेक पोपळे अँड प्रणव खर्रे. उसकी स्माइल देख के लोग जगह जगह पे मर रहे.
अरे गप्प रे भाई.
वही चढ़ाई करते देखते का घर वाल्या ते नाही का ते मी घर गाली नहीं दे सकता, घर वाले
ते तुम्हाला माहिती नाही, ते तिथलं क्वीन.
पहिले घरी घरी सेंड करणार लिखतो डायरेक्ट घरी.
देखते.
भाई, मी आहे ना लय साधा सुद्धा.
मित्रांनो, बाय बाय बाय.
नाही नाही, मी खूप साधा सुद्धा पोरगा आहे. मला
याचा माईक.
मी खूप साधा सुद्धा पोरगा आहे. यांनी मला बदनाम करून ठेवलाय ना. मला शिव्या येत आहेत ना काय येत आहे. एकदम मी साधा नाही का, ना पुरींचा नाद आहे मला ना ना मला व्यसन आहे.
ना याला कुठलं व्यसन आहे?
हा व्यसन पण नाही.
मला पण नाही. अ याला आहे. मित्रांनो, क्वार्टर पिणारा माणूस खंबा पितोय.
अरे लाव.
ए, दारू पीना बुरी बात है. Can you do it once again?
नहीं नहीं नहीं, दारू पीना बुरी बात है, लेकिन कौन सी पीते हो डिपेंड है.
वो डिपेंड है, उस पे डिपेंड है क्या? मित्रांनो, स्ट्रेचिंग झालेली आहे. आता ब्लॉग एंड करतोय, बाकी काय नाही, एवढंच ब्लॉग एंड करतोय आता.
काय नाही, वर्कआउट बिटकआउट संपला, आता जाऊ घरी, संपला ब्लॉग. आणि हा
मुतून झोपा.
चलो गाईज, एवढंच होतं ब्लॉगमध्ये. होपफुली तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. आवडल्यास नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि हा मुतून झोपा.
एवढ्या घंटी वाजवणार तुम्ही, घंटी वाजवलं विसरू नका.
घंटी, हा घंटी वाजव, घंटी वाजवायला विसरू नका. चलो, टेक केअर, बाय.